शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचा तहसीलवर धडक मोर्चा. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार वीरेंद्र जगताप भाऊ यांनी केले. नांदगाव खंडेश्वर तहसीलवर माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या नेतृत्वात सोयाबीनची काढली अंतयात्रा. काँग्रेसच्या वतीने धडक मोर्चांचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात गजानन महाराज मंदिरपासून तहसीलवर धडकला. त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या: सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, निवडणुकीतील आश्वासनप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी करा, अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याने सरसकट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, निवडणुकीपूर्वी भूमिपूजन केले सर्व पांदन रस्ते तात्काळ पूर्ण करा, सोयाबीनला किमान 7,000, कापसाला 10,000, तुरीला 9,000 रुपये हमीभाव द्या, प्रलंबित कृषी कनेक्शन तातडीने द्या व सोलर कनेक्शनची सक्ती बंदी करा, स्मार्ट प्रीमीटर बंद करा, निर्धार लाभार्थ्यांचे 8 महिन्यांपासूनचे प्रलंबित वेतन तात्काळ द्या, रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुलधारक व सिंचन विहिरीचे प्रलंबित पैसे तातडीने द्या. या आणि अशा विविध मागण्यांकरिता तहसीलवर मोर्चा धडकला. या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाल्यानंतर सभेचे मध्ये माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत अक्षय राऊत, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, कपिल ढोके, महासचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्ष परीक्षित जगताप, जिल्हा महासचिव अक्षय पारसकर, तालुका अध्यक्ष निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, विनोद चौधरी, बाळासाहेब इंगळे सह तालुक्यातील शेतकरी व काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
50 कोटी शेतकऱ्यांना 7-8 कोटी रुपये माफ करणं काही सरकारसाठी जास्त नाही. त्याच्यापेक्षा जास्त जीएसटीच्या वसुलीतून हे सरकार.